गजानन शिंदे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. मी आज तुम्हाला एकपात्री नाटक इथे सादर करणार आहे. मा बाप पाटील होता. नायगाव माझं माहेर, शिरवळच्या जवळ सातारा रोडला नायगाव माझं माहेर. खंडोजी नेवसे पाटलांची म्या पोर, म्या पाटलांची पोर होते म्या. माझं समद पोर कौतुक बघा पुरं केलं जायचं. म्या काय बी हट केला तर तो माझा हात पुरा केला जायचा. मा बाप पाटील होता. समद्या पंचक्रोशीतील म्या बाबाचा दबदबा होता. समेलीबाई आदवली नाही तर म्या बापाकडे यावं. मा बाप सम्याला बोलून घ्यायचा आणि म्हणायचा कसा, सम्या नांदवत नाही म्हणजे काय, तू बायकोला नांदवत नाही म्हणजे काय, गुमान घेऊन जा तिला घरला. सम्या कसा म्हणतोय, म्या कुठं काय म्हणतोय, म्या कुठं काय म्हणतोय, आणि गुमान बायकोला घेऊन घरला जायचा. मै आई मग लई लाड करायची. मै आई जात्यावर बसून कशी म्हणायची, नायगावच्या चावडीला सोनियाचा दरवाजा, नायगावच्या चावडीला सोनियाचा दरवाजा, सोनियाचा दरवाजा, सावित्री लाडकी लेक धरी बापाच्या धोतराला, धरी बापाच्या धोतराला, गलेक लोभवती सासराला, गलेक लोभवती सासराला. मै आई मग जात्यावर नाव घ्यायची. मै आई मग लई लाड करायची, मला बाजारला घेऊन जायची. अशीच एकदा शिरवळच्या बाजाराला मला घेऊन गेली आणि म्हणली, सावित्री तुला काय पाहिजे? मी आईला म्हणलं, आई तेव्हा त्या टायमाला मला जिलबी लई आवडायची बघा. मी मम्मीला आईला म्हणले, आई मला जि जिलबी घेऊन दे. आईनी अख्खा पुडा जिलबीचा माझ्या हातात दिलेला आणि आई आईची भाजीपाला घेऊ लागली. मी मस्त रोडने जिलबी खाऊ लागले. तेवढ्यात आम्हाला गोवान साहेब भेटले. गोवान साहेब म्हणले, पोरगी लई गोवान गोवान आहे, पोरगी लई गोवान हुशार आहे. मै मी म्हणलं, मै आई बी म्हणते पोरगी लई हुशार आहे, मा बाप बी म्हणते पोरगी लई हुशार आहे. मी मला तर आता वाटायलंय मी खरंच लई हुशार आहे. तेव तेव्हा त्या टायमाले सहा पाच वर्षाच्या मुलींचेच लग्न व्हायचे. मी जेव्हा नऊ वर्षाचे होते तेव्हा माझं लग्न खंडोजीरावासोबत लावलं गेलं. आमचा आमचं नातं जोडण्यासाठी सगुणाबाई आली होती. आमचं लग्न झालं. मी गेले त्यांच्या घरी तर बघते काय, इकडे पहा पुस्तके, तिकडे पहा पुस्तके, समोर पाहिलं तरी पुस्तके. मी म्हणलं, आया हे काय खातो पितो की नाही, सगळीकडे पुस्तकेच होते. मग आम्ही शेतात गेलो. ती आमच्या बरोबर सगुणाबाई आणि फातिमा शेख आलती. त्यांनी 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 काठी घेतली हातात आणि मला म्हणाले, सावित्री, हे आपला खडू आणि ही आपली जमीन आहे ना, त्याला तू पाटी समज. आणि त्यांनी आम्हाला मला शिकवायला लागले, अ आ. मी म्हणाले, आया, हे मला तर आणि होत नव्हतं, आता हे काय नवीन? मला खूप नवल वाटलं. मग मी शिकले शिकले नंतर मी खूप मला पुस्तकाशी गोष्टी करायला लागल्या, अशी ओळख झाली पुस्तकाची, मला आनंद पण झाला. ज्योतिबा म्हणाले, आता तुला एक शाळा सुरू करून देतो, तू ती त्या शाळेला शिकव, मी मुलींची व्यवस्था करतो. बर, मी म्हणले बर. मग मी उद्यापासूनच सुरुवात केली. काय चार पाच मुली आल्या की त्यांना शिकवायचे. पण मी जसं शिकवायला सुरुवात केली तशा मुली जायच्या. मी रस्त्याने जात असताना लोक माझ्यावर शेण फेकायचे, दगड फेकायचे, खरकट पाणी सुद्धा फेकायचे. पण मी कोणाला काही म्हटले नाही, कारण की मी एक स्त्री होती. मी रोजही तसंच सहन केलं. ज्योतिबा म्हणाले, सावित्री, तू जाताना एक साडी घालत जा आणि मी सोबत जाताना एक साडी नेत जा. मी म्हणलं हो. मग जाताना जेवढा माझ्या अंगावर खरकट शेण दगड फेकले जातात त्यांना मी झेलून शाळेत जाऊन दुसरी साडी घालून यायचे आणि मुलींना शिकवायचे. मुली खूप चांगल्या शिकल्या आणि मला पण खूप आनंद होऊ लागला की मुली शिकायल्यात म्हणून. असंच वाढत वाढत दहा पंधरा मुली व्हायला लागल्या. मला मुली खूप शिकायला आता मला पण आनंद वाटू लागला की मी त्या मुलींना शिकवायले. मी शिकले आणि मुलींना पण शिकवले. आम आम आमच्यावर टिपून काही लोक माझ्या सासऱ्याकडे गेले. माझ्या सासऱ्याला खूप काही लावून दिले. माझ्या सासऱ्याने घरी आल्यावर यांच्यावर खूप ओरडले. मग त्यांना म्हणाले, तू घराबाहेर जा नाही तर ही शाळा बंद कर. ते म्हणाले, मी घराबाहेर जाईल पण शाळा बंद करणार नाही. मग सावित्रीला मला म्हणाले, सावित्रीला पण म्हणाले, सावित्री, तू येतीस ना माझ्या बरोबर? मी म्हणाले, हो, मी येणार आहे, कारण मी मुलींना शिकवणारी स्त्री आहे एक. मी वाघिणीचे दूध पिले आहे, कारण की मला एक स्त्री स्त्री नेतृत्वाचं ल लक्ष आलेले आहे. मी त्यांच्याबरोबर गेले आणि आम्ही एक नवीन अशी शाळा सुरू केलेली होती, ते त्याच्यात आम्ही शिकवले. खूप चांगले मुली शिकल्या पण आम्हाला ध आम्हाला असा आनंद झाला की मुली शिकल्या म्हणून. लोकांनी आमच्या पाया पडल्या की त्यांच्या मुली सर्व अशा शिकलेल्या आहेत, खूप मोठ्या झाल्या आहेत. धन्यवाद. इतके बोलून मी माझे एकपात्री नाटक संपवतो.